हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत दोन कैऱ्यांपासून एक भन्नाट अशी रेसिपी. इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, एक मोठी आहे आणि एक छोटी घेतलेली आहे. हे पहा, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत कैऱ्या. त्याला छान साईडचं काढून घ्यायचं आहे आपल्याला, ते देठ दोन्ही साईडचे देठ कापून घेतलेले आहेत. आणि तवा तापायला ठेवायचा आहे बारीक गॅसवर. त्यावर मीठ टाकायचं आहे आणि मिठावरती त्या दोन कैऱ्या ठेवलेल्या आहेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही, दोन्ही कैऱ्या अशा व्यवस्थित ठेवायच्या आहे मिठावर. आता आपण त्यावर टाईट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्या पूर्णपणे नीट पॅक बसतील एकदम. झाकण लूज नाही पाहिजे, सर्व साईडने झाकलं गेलं पाहिजे झाकण. हे पहा, आणि त्यावर आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला कैऱ्या छानपैकी शिजवून घ्यायच्या आहेत. छान कैऱ्या शिजलेल्या आहेत आपल्या. हे पहा, पाहू शकता तुम्ही. 5-10 मिनिटांनी आपल्याला पलटून बघायच्या आहेत त्या. छान कैऱ्या शिजलेल्या आहेत आता आपल्या. आता आपण ह्याची साल थंड झाली की आपण काढून घेणार आहोत. हे पहा, आपण हे आता त्याची साल काढून घेणार आहोत कैरीची. गरम आहे म्हणून कपड्याने पकडू शकता तुम्ही. आपण कपड्याने ह्याला पकडून घेऊया आणि साल काढून घेऊया अलगद. आणि कोयीचा आपण वरचा वरचा भाग सगळा काढून टाकूया, तो पूर्ण काढून घेऊ आपण तो वर. हे पहा, आपल्याला आता सालेचं सुद्धा ते नीट काढून घ्यायचं व्यवस्थित. साल साईडला ठेवूया काढून. पहिले आपण कोयीचं सर्व व्यवस्थित काढून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत आपण. हे पहा, छानपैकी असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. उकडून सुद्धा करतात काही काही लोकं. या पद्धतीने पण करून पहा, खूप अप्रतिम लागते रेसिपी, खूप भारी लागते. हे पहा, सुरीच्या साहाय्याने आपण असं काढून घेणार आहोत दोन्ही साईडने, छानपैकी काढून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्ण नीट व्यवस्थित काढून घेणार आहोत आपण आता त्याला. सर्व त्याचं एकदम छान काढून घेतलेलं आहे. आता आपण दोनच कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, जास्त घेतलेल्या नाही आहेत कैऱ्या. आता आपण काढून घेऊयात सर्व व्यवस्थित. हे पहा, आता दुसरी कैरी घेऊयात. तिचंसुद्धा अशाच प्रकारे आपण सुरीच्या साहाय्याने नीट काढून घेणार आहोत. हे पहा, दोन्ही कैऱ्यांचं आपलं काढून झालेलं आहे आता बऱ्यापैकी. हे पहा, व्यवस्थित कोय आपली छान काढून घेतलेला आहे कोयीचं आपण दोन्ही कोयींचं सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता आपण सालींचं काढून घेणार आहोत. त्या सालींचं सुद्धा म्हणजे ते वाया जाणार नाही, जेणेकरून सालींचं सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे सुरीच्या साहाय्याने. हे पहा, दोन्ही कैऱ्यांच्या सालीचं आपण काढून घेतलेलं आहे. हे पहा, नीट काढायचं, पूर्ण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आपण, पाहू शकता तुम्ही. हे पहा, कैरी उकडल्यामुळं काय होतं, त्याची चव पाण्यामुळं चव बिघडून जाते. हे आपण नुसत्या मिठावर शिजवलेल्या आहेत कैऱ्या, त्यामुळे त्या कैरीचा जो छान असा चव उतरते त्यामध्ये. पाणी न टाकल्यामुळे चवीलासुद्धा खूप भारी लागते ही रेसिपी. हे पहा, व्यवस्थित आपण काढून घ्यायचं आहे सुरीच्या साहाय्याने. छान मस्त शिजवून घ्यायच्यात आणि बारीक गॅसवर शिजवून घ्यायच्यात कैऱ्या. जास्त वेळ नाही लागत या रेसिपीला, तुम्ही नक्की करून पाहू शकता तुम्हाला आवडली असेल तर. पूर्ण नीट आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत व्यवस्थित. छान असं काढून घेतलेलं आहे. हे पहा, दोन्ही सालींचं काढून घेतलेलं आहे आपण. आता बाउलमध्ये तुम्हाला घेऊन दाखवते का. हे पहा, एवढं असं निघालेलं आहे दोन कैऱ्यांचं. कैरी मोठी होती त्यामुळे जास्त निघालं आहे, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक कापून, गूळ त्यामध्ये घालायचा आहे. गरमच आहे ते, अजून थंड झालेलं नाही एवढं. आता तो गूळ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गरम असल्यामुळे गूळ पटकन मिक्स होऊन जातो. गरम ह्याच्यातच गूळ टाकायचा शक्यतो, मग तो गूळ मिक्स होऊन जाईल लवकर आपला. हे पहा, छान असं गूळ मिक्स करून घेणार आहोत आपण आता पळीच्या साहाय्याने. हे पहा, गुळाची अशी गाठी पण नाही होणार, कारण गरम गरममध्ये पटकन गूळ मिक्स होऊन जाणार आहे आपला. अगदी 5 ते 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चपातीसोबत लहान मुलं वगैरे खूप आवडीने खातात. आता यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. 1 चमचा वेलची पूड घालणार आहे. हे पहा, वाटून ठेवलेली होती माझ्याकडे म्हणून वेलची पूड घातलेली आहे 1 चमचा. वेलचीने सुगंध मस्त येतो, खूप अप्रतिम लागते रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून पाहत आहात ते. नवीन नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान आपण मिक्स करून घेऊया आता वेलची पूड त्यामध्ये एकत्र होईल जेणेकरून तो. हे पहा, छान अशी मिक्स करून आपण ह्याला ठेवू शकतो. फ्रीजमध्ये सुद्धा हे राहू शकतं 10 ते 15 दिवस. खूप छान लागतं चपातीसोबत खायला, टिफिनला वगैरे पण मस्त लागतं हे. तुम्ही नक्की करून पहा आवडले असेल तर. हे पहा, गूळ आपला पूर्णपणे मिक्स झालेला आहे त्यामध्ये कैरीच्या ह्याच्यामध्ये. हे पहा, किती छान दिसत आहे, चवीलासुद्धा तितकंच सुंदर लागतं हे. हे पहा, छान असं आपण एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.